हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आता सकाळी सकाळी मी इकडे ना जे अळूचे पानं लावलेत ना आम्ही गच्चीवर, तर ते तोडण्यासाठी आलेली आहे. कारण माझे सासरे म्हटले की ते अळूचे पाने खूप वाढून गेलेले आहेत म्हणे, ते तोडून घे. तर म्हटलं चला आणखीन पावसाचे पुन्हा येतील म्हटलं. दोन ग्रो बॅग्समध्ये आम्ही ते लावलेले आहेत आणि जे काही सगळे सगळे मोठे मोठे जे पानं होते ना ते मी काढून घेतले आणि त्याच्याच आज मी भजे पण करणार आहे. तर तसे पानं हे मी काल तोडले होते. आजचं रुटीन थोडंसं वेगळं आहे. हे पानांचा व्हिडिओ नेमका असं झालं की कालच्या व्हिडिओमध्ये तो ॲड करायचा राहून गेला, ही क्लिप माझी मिस झाली. मग मला असं वाटलं, म्हटलं गड्या एवढं महत्त्वाची क्लिप माझी मिस कसं काय झाली, म्हणून मग आज पुन्हा आजच्या व्हिडिओमध्ये ही क्लिप तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. पुन्हा म्हणजे पुन्हा नाही केलेली, तर आजच्या व्हिडिओमध्ये काल परवाची जी क्लिप सुटलेली ना ती शेअर केली आहे. आणि वरती टेरेसवर गेल्यानंतरचा जो काही व्ह्यू आहे तो थोडक्यात मी तुम्हाला दाखवते. पहा, मागच्या साईडला आहे ना पूर्ण छान असं मस्त ग्रीनरी आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतं मग वरती गेल्यावर. तर सकाळचा स्वयंपाक वगैरे माझा झालेला होता, ते काही मी शूट घेतलं नाही. डायरेक्ट मी आता इकडं <laughs> जे काही नंतरची क्लिनिंग असते ना आपली, ते क्लिनिंग करण्याचं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिडिओ. तर भांडे पण खूप जमलेले होते आज, कारण आहे ना संध्याकाळपर्यंत काल मी पार्लरमध्ये होती आणि त्याच्यामुळे जमलं नाही माझं भांडे वगैरे धुवायला. तसं मी रोजचे रोज भांडे धुवून घेत असते, पण मग आहे ना एखाद दिवशी मग गर्दी असली पार्लरमध्ये, मग नाही जमलं, 10 वाजून जातात, तर मग असं वाटतं की जाऊ दे आता सकाळी धुवू. मग मी बाहेर ठेवून दिले होते आणि आता सकाळी मग कालचे पण आणि आजचे पण खूप सारे भांडे होते. आणि पाऊस पडल्यानंतर आहे ना सगळ्या माती निघतात, म्हणजे सगळ्या कुंडींची माती निघते आणि हा मागचा जो पोर्च आहे ना तो सगळा खराब होतो. रोज मी असं पुसून घेत असते, पण ज्या दिवशी पाऊस पडलेला असेल आणि माझं समजा आता पुसायचं बाकी असेल त्या दिवशी तुम्ही जर बघाल ना हा पोर्च, असं वाटेल इथं कुणी राहतं की नाही राहतं, कारण सगळे पाला पाचोळा पडतो झाडांचा आणि ती माती पण वाहत असते, त्याच्यामुळे असं वाटतं ते की म्हणजे खूप घाण झाली असं. पण रोजच्या रोज क्लिनिंग करण्याचं आपलं काम आहे, तर तेवढं मी करत राहते.
आणि इथं <laughs> पुढच्या पोर्चचा तर आता प्रश्नच नाही आहे. गाडी नेहमी बाहेर निघत असते आणि परत मध्ये येत असते, तर तिला सगळं गारा चिखल वगैरे असं लागून येत असतं आणि ते खूप सगळं म्हणजे खराब होत असतं. पण मग आता गाडीच्या खाली तर नाही मी पुसू शकत, जिथपर्यंत हात पुरतो तेवढं पुसते आणि समोरसमोरचा जो भाग आहे पायरीच्या समोरचा तर तेवढा मग मी पुसून घेते. आणि तोपर्यंत कपडे पण झालेले होते, कारण बाकीचे कामं करायच्या आधी मी कपडे लावून दिले होते मशीनमध्ये. आणि म्हटलं चला आता ते पण आधी टाकून देते वाळत आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे काही कामं आहेत घरातले ते करते म्हटलं गड्या. दुपारी तसे भरपूर क्लायंट आले पार्लरमध्ये, पण मग सगळ्यांचं एकच म्हणणं होतं की आम्हाला व्हिडिओमध्ये घेऊ नका. त्याच्यामुळे आता आयब्रोज म्हटलं की तुमचा चेहरा येऊ देणार नाही, पण मग मला फक्त एक क्लिप घेऊ द्या म्हटलं ताई की मी आयब्रो करते असं म्हणून. आणि बाकी फेशियल वगैरे करताना तर मग घेताच येत नाही, प्रश्नच येत नाही मग तेव्हा तर. चला आता आहे ना मस्त संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे इकडं, कारण आज आहे ना लवकर आलेले
आणि खूप दिवसानंतर ऑफिसवरनं लवकर येऊन मला चहा घ्यायला भेटला, कारण लवकर येणं होतच नाही,
कारण डायरेक्ट 8 साडेआठ वाजता येतात ते ऑफिसमधून. आता वाजले संध्याकाळचे 7 वाजले, तरी 7 साडेसात झालेले, पण तरी एक तास मी लवकर असतो तरी मी खूप मस्त वाटतंय लवकर आले बॉस म्हणून. तर मस्त चहा घेतो संध्याकाळचा व्ह्यू एन्जॉय करतो.
आता आपली नाचते.
हा, आणि डान्सिंग चहा आहे आपल्या घरी, <laughs> केशव डान्सिंग चहा म्हणतो त्याला. आणि ही बाटली शेअर केली होती तुमच्यासोबत, तुम्ही विचारलं होतं मधून स्टीलची का, तर मधून स्टीलची नाही आहे, ती प्लास्टिकचीच आहे मधून, पण चांगलं प्लास्टिक येते. ठीक आहे, मी थोडंसं काम चालू आहे तिकडे बाहेर म्हणून नॉईज येत असेल तुम्हाला, आवाज खूप सारा. चला मग या तुम्ही पण मस्त चहा घ्यायला संध्याकाळचा.
चहा घ्यायला येणार मग. पाच पाव.
तर आज आम्हाला आहे ना मस्त बटाट्याचे पराठे करायचे, आलू पराठे, कारण आहे ना सकाळची भाजी खूपच उरलेली आहे आणि ती भाजी वाया न जाऊ देता त्याच्यापासून आपण आहे ना बटाट्याचे पराठे कसे करू शकतो, आलू पराठे किंवा दशमा म्हणू शकतो किंवा धपाटे म्हणू शकतो आपण. त्याच्यासाठी आधी कणिक घेतली इकडं आणि जी भाजी आहे ना ती सगळी टाकून द्यायची आपल्याला.
हो, आपण टाकू.
हा किशोर आण रे भाऊ. तिथं चिनीची बरणी ना त्या स्टँडवर, त्याच्या चिनीच्या बरणीमध्ये एवढे एवढे ओवान.
हे बघ इथं.
हे पाहिजे, इथं बटाट्याची भाजी टाकून घेतलेली आहे. आता इथं हळद, ओ बापरे, लाल तिखट, थोडंसं जिरं असं टाकून घेतलं आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ओवा पण टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. आणि हा बटाटा आहे ना हा चुरून घ्यायचा आहे आपल्याला आधी असं.
हे घे ओवा.
बस बस, हे पाहता हो ओवा आपण टाकून घेऊ आपण. आता छानपैकी ही कणिक आहे ना सगळी मस्तपैकी डो बनवून घेते आणि मग त्याच्या आपण दशम्या करून घेऊ. आता ना रात्रीचे 8:30 वाजलेले होते आणि सगळेजण बाहेरच बसले होते. इकडं मस्त बाहेर शेगडी ठेवून मी पोर्चमध्ये स्वयंपाक करत होती रात्रीचा. आणि 8:30 वाजता मग मला विकीचा फोन आला आणि म्हणे काय करते म्हणे. म्हटलं काय नाही हो, दशमा करते. म्हणे वाढ म्हणे. मग मला म्हटलं वाढू का बरं, म्हटलं कुठे आहे तू, म्हणे हे काय आलो मी. <laughs> आणि तो आहे ना इकडं अंगणात येऊन गेला आणि तेव्हा त्याने मला फोन केला की मी आलेलो आहे बुवा, असं सरप्राईज दिलं. म्हणजे तो आणि शामूदादा दोघं जण होते, मग दोघे भाऊ आलेले होते. आणि हे आजचं नाही बरं का पहिल्यांदा, नेहमीच असे करतात ते दोघंजण. म्हणजे असं अचानक भेट देतात ते, अचानक येतं एकदम सरप्राईज, म्हणजे आपण आहे ना एकदम खुश होऊन जातो डायरेक्ट. कारण असं एकदम आपल्या डोक्यात पण नसतं की ही येणार आहेत बुवा, आणि अचानक असं ते येतात, भेट देतात, तर खूप भारी वाटतं. हो ना. इकडं आता मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे पा, हे हळद टाकली आहे, बेसन पीठ आणि हे पा जिरं, आपलं सॉरी लसूण आणि याचीवाली जिऱ्याची पेस्ट आहे, थोडीशी हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ, थोडासा सोडा आणि आता हे छान असं मिक्स करून घेते. सगळं टाकलं गेलं आणि मग मला लक्षात आलं की मी तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे बुवा. त्या पुन्हा सांगते काय प्रमाण घेतलं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये जिरं, ओवा, हळद, चटणी आणि लसूणची पेस्ट असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हे पहा, आता इकडे ना सगळे कांदे असे टाकून घेतलेत मी मोकळे करून. आणि हे जे दिसतंय ना, जे मी आपल्या गच्चीवरचे जे आहेत ना, टेरेसवरचे हे पोथीचे पानं आहे, काही जण अळूचे पानं म्हणतात, तर हे पण इकडे टाकून घेते. आणि आता हे ना हे मिश्रण छान असं मिक्स करून घेते मी. अळूचे पानं आणि कांदे असं कॉम्बिनेशन भजी आज, म्हणजे पूर्ण कांदा भजी पण नाही आहे, पूर्ण अळूची भजी पण नाही आहे, मस्त अशा मिक्स भजी पा. आणि भाऊ म्हटले की काहीच नको करू वेगळं, म्हणजे जे तेच आपण खाऊन घेऊ वगैरे असं म्हणत होते. पण मग म्हटलं नाही असं कसं काय, तर मी फक्त हे भज्या केल्या मग स्पेशल म्हणून. पण आता कमी गॅसवर छान अशा कुरकुरीत आपण तळून घ्यायच्या आहेत ह्या भज्या. आणि एकदम कुरकुरीत आहे डायरेक्ट तुम्ही. वाव. आणि टेस्ट करून पण तुम्हाला सांगतील आता. इकडं आधी पप्पांचं देते मी, माझ्या सासऱ्यांचं वाढून.
बिल्कुल ठीक, हम तभी हमला कर देंगे. वो शिवाजी मरने के बाद रयत मातम मनाएगी और हम शमशीर चलाते चलाते जश्न मनाएंगे
कसे आहे बाबा भज्या? छान आहे का? आवडल्या?
और फौज को।
बाय.
<laughs>